संतांच्या चरणामध्ये सुद्धा किती शुद्धता असते किंवा संतांच्या सहवासात राहिल्यानंतर देखील आपल्याला कशा प्रकारचं सुख, समाधान, शांती, शिकवण, जीवनाचा संदेश मिळू शकतो, त्याचं उदाहरण संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामध्ये विशद केलं आहे. आपण जर चांगल्या संगतीत राहिलो तर निश्चितचपणे त्याचे आपल्याला चांगले फळं मिळाल्याशिवाय राहत नाहीत. शेवटी संगत कशी असावी आणि आपल्यावर प्रभाव किती पडू द्यावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न देखील असतो. परंतु चांगली संगत ही माणसाला नेहमी तारत ठेवते. त्याला अनेक अडचणींवर, मा संकटांवर मात करण्यासाठी मदत ठरते. कारण चांगली संगत, चांगल्या सोबतीचे मित्र, चांगला सहवास हे आपल्याला वाईट काळामधून बाहेर काढतात. चुकत असताल आपण तर रस्ता योग्य दाखवतात. आपला जर कोणते निर्णय चुकत असतील तर आपल्याला मदत करतात, किंबहुना चांगले निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहित करतात, साथ देतात. असे हे थोर संत असतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, पडोनिया राही उगाच संतांची ये पायी, न लगे पुसणे सांगावे, चित्त शुद्ध करी भावे. सहज ते स्थिती उपदेश परयुक्ती, तुका म्हणे भाव जवळी धरुनी आणि देवा. याचा अर्थ काय की जर आपण संतांच्या नुसत्या पायात चरणात जरी पडून राहिलोत, म्हणजे त्यांच्या सहवासात जरी नुसतं राहिलोत तरी त्यांच्या सहवासानं, त्यांच्या सावलीनं आपल्याला सर्व प्रकारचं समाधान आणि सर्व प्रकारची शिक्षा, शिकवण, चांगले गुणधर्म आपल्याला मिळू शकते. न लगे पुसणे सांगावे, चित्तशुद्ध करी भावे. संतांसोबत राहिल्यानंतर आपल्याला आपलं चित्त हे ॲटोमॅटिक म्हणजे आपोआपपणेच शुद्ध होऊ शकतं, चांगलं होऊ शकतं. का? कारण संतांना कोणत्या गोष्टीचं, कोणत्या ज्ञानाचं उत्तर विचारावं लागत नाही आणि सांगावं लागत नाही. आपली परिस्थिती योग्यप्रमाणे ओळखून त्यावर ते आपल्याला सतत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मार्गदर्शन करत असतात. आपल्या उणीवा, चुका दाखवून देत असतात, त्याची जाणीव आपल्याला करून देत असतात. म्हणून ते म्हणतात की न लगे पुसणे सांगावे, चित्त शुद्ध करी भावे. सहज ते स्थिती उपदेश परयुक्ती. संत आपल्याला सहजतेनंच उपदेश करत असतात. आपल्या जीवनामध्ये आलेल्या अडचणींवर आपल्याला मार्गक्रमण कसा करायचा आहे, कशी सरळ वाट काढायची आहे यावर आपल्याला ते उपदेश करत असतात. त्यांच्यासाठी कोणती त्या युक्तीची अशी काही गरज नसते. सहज स्थितीमधून देखील ते हे सर्व सांगतात, कारण त्यांचा तेवढा अभ्यास, त्यांची भक्ती ही त्या श्रेष्ठतम पदाची असते. तुका म्हणे भाव जवळी धरुनी आणि देवा. म्हणजे जर तुम्ही संतांच्या प्रती भाव ठेवला तर आपल्याला या जगामध्ये जगत असताना तो भक्तिभाव आपल्याला देवाच्या जवळसुद्धा घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे संतांचं कार्य हे महान असतं. जय जय रामकृष्ण हरी.